तुळजाभवानी शाकंभरी महोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये जाती धर्मा पलीकडचा भारत या विषयावरती मी माझं भाषण सादरीकरण केलं. मित्रांनो, आतापर्यंत मी कधीच कोणत्या जाती धर्माचं रक्त बघितलं नाही. मी कधीच त्रासलेल्या, गंजलेल्या, खचलेल्या माणसांचे अश्रू पुसताना कोणत्याच जाती धर्मांना बघितलं नाही. मी कधीच गोरगरीब, कष्टकरी, गरजवंतांच्या मुलांच्या शाळेची फी भरताना मला कोणतीच जात आणि धर्म दिसला नाही. अशा अनोळखी जाती धर्मांकडे पाहत असताना माझ्या असं लक्षात येतं की माणूस धर्माच्या नादी लागून आपापसामध्ये भांडणे करताना दिसतो आहे, तर तो जाती जातीमध्ये भांडणं करून माणुसकी संपवताना दिसून येतो. म्हणून किताबगंज म्हणतात ते आठवतं, जात धर्म बच रहा है, आदमी नहीं बचेगा शायद, कारण त्याला कारणही तशीच आहेत. या देशामधील धार्मिक जातीय विषमता नष्ट झाली आहे का? सुरुवातीला या प्रश्नाचा विचार करणं गरजेचं वाटायला लागतं. मी स्पर्धक धस प्रणाली शहाजी, शिवछत्रपती विद्यामंदिर पांगरी, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी, प्रस्तुत व्यासपीठावरती विषय मांडती आहे जाती धर्मा पलीकडचा भारत. मित्रांनो, सुरुवातीला विषयाच्या अनुषंगानं विचार करत असताना असं लक्षात येतं की नेमका धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे पोथीपुराण नाही, धर्म म्हणजे गीता बायबल नाही, धर्म म्हणजे कुराण नाही. मग आपण काय म्हणतो? हा माझा शेजार धर्म, हा माझा पुत्र धर्म. शेजाऱ्याने शेजाऱ्याशी कसं वागावं हा माझा शेजार धर्म. पुत्रानं पित्याशी कसं वागावं हा माझा पुत्र धर्म. मग अग्नीचा धर्म जाळणं, पाण्याचा धर्म भिजवणं, वाऱ्याचा धर्म वाहणं, फुलाचा धर्म फुलणं, असा हा धर्म कर्तव्याशी जोडलेला आहे आणि तोच कर्तव्याशी जोडलेला धर्म खऱ्या अर्थानं आपण आत्मसात केला पाहिजे. म्हणून 1947चा स्वातंत्र्य लढा आठवतो. मंगल पांडेपासून ते सरदार गांधीपर्यंत सर्व जाती धर्माचे लोक इथल्या जाती व्यवस्थेविरुद्ध लढली होती. मित्रांनो, शी म्हणजे शीख, पा म्हणजे पारशी, ई म्हणजे ईसाई, या धर्माचे आपण शिपाई आहोत. या धर्मांनी आपल्याला माणसं जोडण्याचं शिकवलं. म्हणून असंच एकदा रस्त्याच्या कडेनं जात असताना रस्त्यामध्ये प्रचंड मोठा अपघात घडला. अपघात घडल्यानंतर तिथे एक व्यक्ती जखमी अवस्थेत पडलेला असतो. त्या ठिकाणी त्या माणसाला वाचवण्यास कोणीही नसतं. तेवढ्यात पाठीमागून एक गाडी येते. त्या गाडीतला माणूस जखमी अवस्थेतल्या व्यक्तीला त्या गाडीमध्ये घेतो, दवाखान्यामध्ये ऍडमिट करून त्याची सर्व व्यवस्था करून निघून जातो. मित्रांनो, ज्यावेळी तो माणूस तिसऱ्या दिवशी शुद्धीवरती येतो, आल्यानंतर विचारतो की मला या ठिकाणी कोणी आणलं? तिथं असणार एक व्यक्ती सांगतो, एक माणूस होता, त्याच्या डोक्यावरती पगडी होती आणि त्याला दाढी होती, त्या माणसानं तुम्हाला वाचवलं. मित्रांनो, ज्यानं वाचवलं तो शीख धर्माचा होता आणि ज्याला वाचवलं तो पंढरपूरला जाणारा पंढरपूरचा वारकरी होता. मग आम्ही समोरच्या माणसाला मदत करत असताना जात आणि धर्म पाहत नाही. केवळ एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा या देशावरती नैसर्गिक आपत्तीसारखे महासंकट येतात, मग 1993 साली किल्लारीला झालेला भूकंप असेल, 26 जुलै 2005 रोजी मुंबईसारख्या ठिकाणी आलेलं महाजल संकट असेल किंवा 2019-20 साली या देशावरती कोरोनासारखं आलेलं महाभयंकर संकट असेल, जेव्हा जेव्हा या संकटातील लोकांना माझ्या देशाच्या सीमेवरती रक्षण करणारा सैनिक ज्यावेळेस या लोकांना या संकटामधून बाहेर काढतो त्यावेळेस तो त्यांची खऱ्या अर्थानं जात आणि धर्म पाहत नाही, तर खऱ्या अर्थानं ते या देशातले आहेत हे पाहतो आणि त्यांना मदत करतो. म्हणून मित्रांनो, माझ्या याच देशामध्ये 3500 जाती धर्म आणि हजारो भाषा बोलल्या जातात. काश्मीर ते कन्याकुमारी आणि गुजरातच्या कच्छपासून तो कोलकात्यापर्यंत भारत हा विविधतेमध्ये एकता मानणारा देश आहे. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करते है बसेरा, ओ भारत देश है मेरा, असं माझ्या देशाचं वर्णन केलं जातं. त्याच देशामध्ये जाती धर्माच्या लढाया झाल्या, अनेक जाती धर्माची आव्हाने आली, परंतु भारतानं एकता, अखंडता आणि एकात्मता कधी सोडली नाही. बाल अलग है, धर्म अलग है मित्रांनो, शेंडे अलग है, जात अलग है, लेकिन बाल तो एक ही है, रूप अलग है, रंग अलग है, लेकिन खून तो एक ही है. जात अलग है, धर्म अलग है, लेकिन इंसान तो एक ही है. या भारतानं एकता, अखंडता आणि एकात्मता कधी सोडली नाही. म्हणून अगर इस देश में रहना है तो वंदे मातरम कहीं नहीं होगा असं आमच्या कोणत्याही भारतीयांना सांगावं लागत नाही. कारण कोणताही भारतीय कोणत्याही चौकामध्ये जर राष्ट्रगीत चालू असेल तर तो त्या राष्ट्रगीताला उभा राहतो. ही माझ्या भारत देशाची संस्कृती आहे. याचं सर्वात मोठं उदाहरण जर कोणतं असेल तर झाकीर हुसेनच्या तबल्यापासून ते अल्लादिया खानच्या सनईपर्यंत हिंदूंच्या लग्नात मुसलमान सनई वाजवतो आणि मुस्लिमांच्या लग्नात हिंदू सनई वाजवतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीची सुरुवात ही आंबेडकर नगरातून केली जाते आणि आंबेडकर जयंतीची सुरुवात ही पाटलाच्या वाड्या वस्त्यामधून केली जाते. त्याच वेळेस खऱ्या अर्थानं मला माझ्या जातीच्या धर्माच्या पलीकडचा भारत दिसायला लागतो. कारण माझ्या या भारत देशामध्ये जाती धर्माची आव्हाने आली, परंतु भारतानं अखंडता आणि एकता कधी सोडली नाही. कारण म्हणून मला आठवतो तो कारगिलच्या युद्धाचा प्रसंग. ज्यावेळी मुस्लिम सैनिक शहीद झाले त्यावेळी पाकिस्तानवाल्यांनी त्यांची शरीरं नेली नाहीत, परंतु हिंदू असलेल्या हिंदुस्थानच्या सैनिकांनी मुस्लिमांच्या पद्धतीनं शत्रूच्या शवाचा देखील अंत्यसंस्कार केला. कारण हे आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडून शिकलो आहोत, मरणांती वर्णम, आणि तोच खऱ्या अर्थानं माझ्या जाती धर्माच्या पलीकडचा भारत वाटायला लागला. कारण त्याच 85% हिंदू असलेल्या हिंदुस्थानमध्ये या देशाचा राष्ट्रपती मुस्लिम झाला आहे, या देशाचा वायुदलाचा प्रमुख मुस्लिम झाला आहे, या देशाचा सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश मुस्लिम झाला आहे. त्याचबरोबर तुमच्या माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा AR अंतुलेच्या रूपानं मुख्यमंत्री देखील मुस्लिमच झाला आहे. त्यावेळेस आम्ही त्यांची जात आणि धर्म पाहिला नाही, तर त्यांच्या प्रती असणारी देशभक्ती, गुणवत्ता, कर्म पाहिलं आणि आम्ही त्यांना मदत केली. मित्रांनो, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. ज्या ज्यावेळी अधर्म जन्माला येतो तेव्हा तेव्हा धर्माच्या नीतीतून काम करणारी माणसं या देशामध्ये जन्माला येतात. मग रामायण असो, महाभारत असो, प्राचीन काल असो, मध्यमयुगीन काल असो किंवा अर्वाचीन भारत असो, या सगळ्यामध्ये परमेश्वरानं कोणत्या ना कोणत्या रूपानं अशी काही माणसं वाढवली, घडवली की ज्या माणसांनी या देशामध्ये खऱ्या अर्थानं जातीच्या धर्माच्या पलीकडचं रक्षण करण्याचं काम केलं. मग अनाथांची माय असलेल्या सिंधुताई सपकाळ की ज्यांनी दुसऱ्याची मुलं स्वतःची मुलं म्हणून सांभाळताना त्यांनी त्यांची जात आणि धर्म पाहिला नाही. या देशाला अध्यात्माचं महत्त्व सांगणारे कलाम नावाचा राष्ट्रपती होते. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे असे सांगणारे साने गुरुजी याच देशातील लोकांचे आयडल होते. मेरी झाशी कभी नहीं दूंगी असं म्हणत स्वतःच्या मुलाला पाठीवरती बांधून ब्रिटिशांच्या विरुद्ध लढा देणारी झाशीची राणी देखील याच देशामध्ये होती आणि त्यागाच्या जोरावर संयमानं क्रांती करणारे महात्मा गांधी देखील याच देशामध्ये होते. मित्रांनो, केवळ एवढंच नव्हे तर जेव्हा जेव्हा माझ्या या भारत देशाला ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवून देणारी मनु भाकर असेल किंवा 2011 साली षटकार मारून क्रिकेटचा विश्वचषक जिंकून देणारा महेंद्रसिंग धोनी असेल, जेव्हा यांना प्रत्येक भारतीय डोक्यावरती खांद्यावरती घेऊन नाचतो, आनंद साजरा करतो, त्यावेळेस आम्ही त्यांची जात आणि धर्म पाहत नाही, तर खऱ्या अर्थानं ते या देशातले आहेत, भारतीय आहेत हे पाहतो आणि आनंद साजरा करतो. म्हणून हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे धर्म ज्यावेळेस या देशाच्या आणि महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडले जातील त्याच वेळेस मला वाटतं खऱ्या अर्थानं जातीच्या धर्माच्या पलीकडचा भारत निर्माण होईल. म्हणून मला अभिमान आहे माझ्या देशाचा आणि देशातल्या मातीचा. मला अभिमान आहे माझ्या देशातल्या जाती व्यवस्थेचा. ती जाती व्यवस्था उद्याच्या काळात घडवूया, नवा भारत निर्माण करूया, हातात हात घालून समतेची कास धरूया, एकात्मतेचं गीत गाऊया आणि खऱ्या अर्थानं बलशाली भारत घडवूया. म्हणून संतोष नारायणकर यांच्या शब्दात सरते शेवटी इतकंच: मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, त्या अनाथांच्या उशाला दीप लावू झोपताना, कोणतीना जात त्यांची कोणताना धर्म त्यांचा, कोणतीना जात त्यांची कोणताना धर्म त्यांचा, दुःख भिजणे दोन अश्रू माणसांचे माणसांना, दुःख भिजणे दोन अश्रू माणसांचे माणसांना. मनपूर्वक आभार.